मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कोरोना काळामध्ये या सांगली मिरज रोडवरती हे क्रीडा संकुलन आहे. ह्या क्रीडा संकुलनाच्या एरियामध्ये त्या कोरोना काळामध्ये या ठिकाणी ऑक्सिजन पॉईंटची स्थापना केली. ही ऑक्सिजन पॉईंट जी आहे, जे उभा केलं, हे स्ट्रक्चर उभा करण्यासाठी याला जो खर्च आला असेल तो लाखाच्या कोटीच्या पटीत आला असेल आणि त्याची आत्ता अवस्था काय आहे बघा, की हा पैसा जनतेचा आहे आणि जनतेनं याचे काय राखण ठेवायला पाहिजे किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी याची काहीतरी राखण करायला पाहिजे, पण आपण केली जात नाही आहे. या ठिकाणी बघा, हे सगळे ही यंत्रणा ही आहे अशी आहे, ह्याचा वापर केलेला नाही आहे, ह्याचा वापर पण झालेला नाही आहे. ही सगळी यंत्रणा ह्या ठिकाणी आहे. ह्याच्या पाईप्स वगैरे सगळ्या ह्या काढून नेलेल्या आहेत. हे कुठेही लॉकमध्ये नाही आहे. ह्याला कुठल्याही ठिकाणी असं वॉचमन किंवा ह्याची देखभाल करण्यासाठी कोणी नाही आहे, ह्याला राखण वगैरे करण्यासाठी कोणी नाही आहे. या ठिकाणी जे हे खर्च केलं, या ठिकाणी शौचालयांची संख्या बघा किती मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी महिला शौचालय आहेत, अगर पुरुष शौचालय आहेत. हे एवढ्या पद्धतीनं एवढे हे युनिट्स बांधले गेले. या ठिकाणी बघा, हे वॉश बेसिन आहेत. हे सगळी यंत्रणा केली होती ही कोरोना काळामध्ये आणि कोरोना काळामध्ये केलेली ही यंत्रणा ही वापरावी ना अशीच पडून राहिली आणि आज ह्याचा उपयोग काही नाही. हा पैसा जनतेचा आहे, पण ह्या जनतेच्या पैशाचं मी म्हणतो हे पडून म्हणजे असून उपयोगाचं नाही आणि नसून खोळंबा म्हणल्यागत झालं तर या वास्तूला याला डिसमेंटल करून हे कुणाला तरी द्यावं, किमान शासकीय जे हॉस्पिटल वगैरे आहेत यांना द्यावं की ज्या ठिकाणी या वास्तूचा उपयोग व्हावा. हे ऑक्सिजन पॉईंट जे उभा केला, हा एवढा लाखो रुपयाचा जो प्लॅन्ट उभा केला आहे, हा प्लॅन्ट जर एखाद्या शासकीय हॉस्पिटलला दिला किंवा तालुका हॉस्पिटलला दिला तर ह्याचा कुठेतरी उपयोग करून घ्यावा, अशी मी प्रशासनाला रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून विनंती करत आहे. धन्यवाद.